yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर बुरुज चौकामध्ये शुक्रवारी एका कंटेनरने अठ्ठावन्न वर्षीय महिलेला धडक दिली होती. यात महिला गंभीर जखमी होती. तिला उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला आहे. तेव्हा या प्रकरणी कंटेनर चालकाविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी बारा वाजता अपघाताच्या कलमात वाढ करण्यात आली आहे. मयत महिलेवर शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोन वाजता तिच्या मूळ गावी चुंचाळे, तालुका yawal येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहे. yawal शहरातून अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गाच्या कडेला शुक्रवारचा बाजार भरतो. महिन्याभरापूर्वीच येथे बाजार भरवू नये असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांनी नगरपालिकेत दिले होते आणि काही वेळ हा बाजार येथून हटवण्यात आला होता. मात्र पुन्हा हा बाजार या रस्त्यावर भरू लागला. शुक्रवारी देखील या ठिकाणी बाजार होता आणि या बाजारातून प्रचंड गर्दीमधून बुरुज चौकातून कंटेनर क्रमांक आर जे झिरो नऊ जी डी एकोणपन्नास सत्तरवरील चालक आबिद खान नवाब खान हा जात होता. त्याने बुरुज चौकात कस्तुरबा चैत्राम सावकारे वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार चुंचाळे, तालुका yawal या महिलेला धडक दिली. या महिलेच्या डाव्या पायावरूनच थेट कंटेनर गेल्यामुळे महिला गंभीर जखमी झाली होती. तिला जखमी अवस्थेत तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले होते. रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी doctor Tushar Sonawane, doctor Rishabh Patil, Johnson Sorte यांनी प्रथम उपचार करून महिलेला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र जळगाव येथे उपचारादरम्यान रात्री महिलेचा मृत्यू झाला. तेव्हा yawal पोलीस ठाण्यात अपघाताच्या कलमांमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर या अपघातात मयत महिला ही yawal येथील यश एजन्सीमधील कर्मचारी किरण सावकारे यांच्या आई होत्या. त्यांच्यावर चुंचाळे या गावात शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोन वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहे. पोलिसांनी कंटेनर आणि चालक दोघांना ताब्यात घेतले आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत.
एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.